नमस्कार, Lokadhikar Newsमध्ये आपले हार्दिक स्वागत. Lokadhikar Newsचे Tuljapur तालुका प्रतिनिधी हनुमंत अलट यांनी पाठवलेला वृत्तांत. Tuljapur शहरातील विवेकानंद नगरामध्ये इंग्रजी चिंचेच्या झाडात महावितरणच्या खांबावरील तारा अडकल्यामुळे स्पार्किंग होऊन आगीचे गोळे पडू लागले आहेत. विवेकानंद नगरातील लोकांनी महावितरणकडे तक्रार करूनही अजूनही दखल घेतली नाही, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये राग निर्माण झालेला आहे. महावितरणने तात्काळ ही अडचण दूर करावी अशी मागणी नागरिकांच्यामधून येत आहे. महावितरण कोणाच्या मृत्यूची वाट पाहत आहे का, असेही लोकांमध्ये बोलले जात आहे. या ठिकाणी शिंदे हायस्कूल ही शाळा आहे, त्यामुळे येथील विद्यार्थी या झाडाखाली खेळत असतात, त्यामुळे मनुष्यहानीचा धोका निर्माण होऊ शकतो. लोकांच्या भावना व्यक्त होत आहेत.
मी अजय सिंदफळकर, राहणार विवेकानंद नगर, शिंदे हायस्कूल शेजारी, Tuljapur. माझ्या पाठीमागं इंग्रजी चिंचाचं झाड तुम्हाला दिसत आहे आणि या झाडामध्ये महावितरण कंपनीच्या ज्या तारा आहेत या तारा ह्या ठिकाणी अडकलेल्या आहेत आणि ह्या वारा आल्यावर या तारा एकमेकाला घासून मोठमोठ्याने आवाज होत आहे आणि ठिणग्या पडत आहेत. या ठिकाणी लहान लेकरं खेळत असतात, त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. आणि महावितरणच्या रजिस्टरमध्ये मी तक्रार नोंदवली आणि पोर्टलवर देखील तक्रार नोंदवली, याची दखल महावितरण कंपनीनं घेतलेली नाही. मी आपल्या विनंती करतो की आपल्या माध्यमातून महावितरण कंपनीला आपण जागे करावे व या तारांचा व या झाडांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावे अशी माझी इच्छा आहे आणि मनोकामना आहे. नमस्कार.